भावांनो राम राम. आपण आले होतो आज हिरापूर बैल बाजारात. सगळ्यात टॉप टॉपचे आज बैल जोड दाखवणार आहेत. आज वार मंगळवार. हिरापूरमध्ये असा बाजार भरलेला आहे. जरा दरवर्षीपेक्षा दर बाजारापेक्षा कमी भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता सर्वात अतिशय सुंदर सुंदर देखणी बैलजोड आलेली आहे. हे पाहू शकता, हे पाहू शकता, हे बघा टायरला चाललेली बैलजोड. तर चला पुढं. हिरापूर बैल बाजार आता जरा डिम झालेला आहे. हिरापूर बैल बाजारात जरा बैल पण कमी आलेले आहेत. तर पाहू शकता जेवढे आले तेवढे दाखवतो तुम्हाला. मंगळवारचा बैल बाजार आहे, डायरेक्ट लाईव्ह दाखवतो तुम्हाला. अहो मामा, किती किती दाते ही बैलजोड?
हे करतात करत हम्म.
कड दात आहेत का? कामाला टायरला चाललीत का नाही?
फुल गॅरंटी. टायर चालूच.
चालू आहेत का?
हां.
किती टनाची बोली?
अडीच तीन टन.
अडीच तीन टन. तीन टन.
हां.
बट्टा वगैरे काही?
काहीच बट्टा नाही, किल्ले का बट्टा नाही त्यांना.
काहीच बट्टा नाही का?
हम्म.
बर बर. दाताला कसे म्हणले?
करतात करतात.
कडदात. काय किंमत सांगितली शेतकऱ्यासाठी? दीड लाख. सौद्याला बसल्या कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकवीस पंच्याण्णव अठरा एकोणतीस एकोणतीस.
नव्वद एकवीस पंच्याण्णव अठरा एकोणतीस या दिलेल्या नंबरवर कर कॉल करून. ही ही कोणाची? हे काय? अय भाया, किती दात आहे? हा, जुळलेत का दोन्ही बी? कामाला फुल गॅरंटी. बट्टा वगैरे काही? कामाची फुल गॅरंटी का? किती सांगितले? एक दहा. सौद्याला बसल्या कमी जास्त शंभर रुपये बैल द्यायची का पुढचा ओळखीचा असल्यावर? मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांग सांग. शहाण्णव नव्याण्णव तेवीस चोपन्न एक्क्याण्णव या नंबरवर कॉल करून ही बैलजोड तुम्ही त्यांची माहिती पण विचारू शकता आणि त्यांच्या संग सौदा पण करू शकता. ही किती किती दाती आहे? चार चार दोन्ही बी. ह्यांची काय सांगायला? एक लाख दहा. सौद्याला बसल्या कमी जास्त होईल ना ह्याच्या बी? कामाला बट्टा वगैरे काही सगळं तुमच्याकडं. हे पहा, दिलेल्या नंबरवर कॉल करून ही पण बैलजोड त्यांचीच आहे. आवडल्यास तुम्ही त्यांना कॉल करून त्यांच्या संग आणि व्हिडिओ पण घेऊ शकता आणि त्यांच्या संग व्यवहार पण करू शकता. ह्याचा जोड हे आहे का? हो, हे किती किती जातील? दोन्ही जोड आहेत का? कामाला हा कामाला कसे आहेत? सगळ्या कामाला चालू आहेत का? सांगायला हा सांगायला किती सांगा ना. हो भैया किती सांगायला यांचे? हा हा एक लाख वीस हजार. सगळ्या कामाला चालू आहेत. या दिलेल्या नंबरवर कॉल करून का या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची पण अनेक माहिती विचारू शकता. हे पहा चांगल्या चांगल्या बैलजोड हिरापूर बैल बाजारात आलेले आहेत. तर सगळ्यात देखण्या देखण्या बैलजोड तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पुढं असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
ते आपल्यावाले दोन्ही बी ती जोड आहे.
हे तुमच्यावाला का? हे किती ती जोड आहे का? किती किती दाती?
कडीच्या पुण्या पाड्यात आहे.
कडीच्या कोण्या पाड्यात का? कामाला सगळी काय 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 सांगितले त्यांची?
सगळी गॅरंटी. किंमत पंच्याऐंशी
हम्म पंच्याऐंशी हजार. सौद्याला बसल्यावर
होईल ना कमी जास्त?
होईन का कमी जास्त? काही बट्टा वगैरे काही?
असं काहीच नाही
पुढचा आता समजा शेतकरी असेल, ओळखीचा असेल, ओळख जर दिली शंभर रुपये बैल देतात का? सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव पंचवीस पस्तीस झिरो दोन झिरो सहा झिरो सहा.
त्र्याण्णव पंचवीस पस्तीस झिरो दोन झिरो सहा. कुठून हो? हॅलो ही जो हे हे जोड नाही का?
कोणतं चॅनल आहे? ते ह्याला नाही जोडतो. ते दोन दात आहे.
दोन दात आहे का? त्यांचे काय सांगायला?
त्याचे तीस हजार.
तीस हजार रुपये.
गॅरंटी सगळ्या कामाचा,
सगळ्या कामाला चालू घेऊ. हे पहा सगळ्या कामाला चालू आहे. छोटा आहे पण बडा धमाका आहे.
सगळ्या गॅरंटी.
ही कोणाची? किती किती दाती ते?
दोन दाते आले की चार दात
ते दोन दाती आणि हे चार दाती का? काय कामाला चालू आहे का सगळ्या?
दुकानावर घेऊन जायचे.
सगळ्या कामाला चालू आहे. बट्टा वगैरे काय
काय नाही, वऱ्या वात्या गेल्या आपलं डांबरीला आपलं
सगळं तुमचं. काय सांगायला?
सांगायला सांगायला ऐंशी
ऐंशी हजार. कमी जास्त होईल ना सौद्याला बसल्यावर?
हा बसल्यावर होईल ना तुम्ही.
होईल का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस नव्याण्णव बावीस सत्तेचाळीस.
शहात्तर वीस नव्याण्णव बावीस सत्तेचाळीस. या पहा या नंबरवर कॉल करून दोन्ही गोरे आहेत, एक दोन दाती आणि एक चार दाती. कामाला चालू आहेत कसे हाना, कामाला नाही चालले तर वापस. हे
ही आपली
ह्यांची काय सांगायला?
सांगायला पंच्याहत्तर, दाताला चार आणि सहा जुळला
दाताला चार आणि सहा. ह्यांची किंमत किती म्हणले? तीच पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर.
सौद्याला बसल्या कमी जास्त होईल. या दिलेल्या नंबरवर कॉल करून या दिलेल्या नंबरवर कॉल करून यांची अनेक माहिती विचारू शकता आणि त्यांच्या संग व्यवहार पण करू शकता.
हा काय अडचण नाही.
तर चला पुढं. ह्यांचे कुठे येतं? अहो भैया किती किती दात आहेत?
सहा चार. कामाला टायरला चालू आहेत का? शेतीसाठी सगळ्या कामाला चालू आहेत. किती किती दाती म्हणले? सहा चार. कोणतं चार आणि कोणतं आहे? ते अलीकडं सहा आणि इकडं चार. काय सांगितली किंमत? एक एक लाख वीस हजार. सौद्याला बसल्या कमी जास्त, सगळ्या कामाची गॅरंटी. टायर सोडता. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास
अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस पंच्याऐंशी एकोणीस या नंबरवर कॉल करून ही पहा.
पंच्याऐंशी एकोणीस.
अतिशय सुंदर बैल, देखणी बैलजोडी आहे. कामाची फुल गॅरंटी आहे. काही चट्टा बट्टा वगैरे काही असेल तर शंभर रुपयावर बैल देता का शेतकरी ओळखीचा असेल तर? ते पहा, दिलेल्या नंबरवर कॉल करून यांच्या संग सौदा पण करू शकता आणि आणि माहिती माहिती पाहिजे असेल तर त्यांना विचारू पण शकता. चला पुढं.